केलं देखील नेमकं तुम्हाला काय म्हणायचं होतं काय त्याचा अर्थ शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेत शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया कोणी शासन आहे शेतकरी नाही पण त्याचा निधी आमचा कुठं केलेला आहे त्यामुळे एक रुपया किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख भोगस आमचं या टिकेट सापडत माझ्याच काळात सापडले म्हणजे बोगस आज तापदा रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या माझ्या आतापर्यंत कमीत कमी बावन्न जे आधी घेतले इतक्या घोषणा केल्या कृषी कार्यामध्ये केले महाराष्ट्राच्या कारणासोबत जाऊन आलो की शेतावर जाऊन आलो बांधव आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी आश्वासन दिलंय आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठाने जाऊन भेटी दिल्या संशोधन केंद्राला जाऊन भेटी दिला शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिला त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जी आर काढले व्हावं ही पण माझी मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मित्र आपण एवढे सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभाग